अगदी गावरान पद्धतीने तयार केलं जाणारं, एकदम कमीत कमी तेलाचा वापर आणि कमीत कमी मसाल्यांचा वापर करून आज आपण पिवळ्या खाराचे किंवा गावाकडील गावरान पद्धतीच्या लोणच्याची रेसिपी बघणार आहोत. एकदम चविष्ट हे लोणचं तयार होतं. तुम्ही सगळ्याच जणांनी या प्रकारचं लोणचं लहानपणी किंवा आजीकडे खाल्लेलं असेल, तीच ही रेसिपी आहे. अगदी कमीत कमी तेलाचा वापर होतो आणि यामध्ये मसालेसुद्धा खूप कमी घातले जातात. म्हणायला गेलं तर हे लोणचं खूप साधं, सोपं आणि पटकन तयार होणार आहे, पण 1 ते 2 वर्ष सहज टिकतं, अजिबात खराब होत नाही, बुरशी लागत नाही. ह्याचा मसालासुद्धा खूप जास्त स्पेशल आहे, साधा आहे आणि लोणचं खायला अप्रतिम लागतं. चला तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर हे पिवळं खारातलं सुकं लोणचं तयार करण्यासाठी मी इथे 3 मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि छान स्वच्छ पुसून घेतलेल्या आहे. अजिबात ओलावा कैरीला नको आहे. आणि कैऱ्या घेताना थोड्याशा घट्ट घ्यायच्या, हिरव्यागार अशा कच्च्या कैऱ्या घ्यायच्या आणि आतमध्ये अजिबात पिवळी असलेली किंवा मग नरम झालेली कैरी वापरायची नाही, नाहीतर मग त्यापासून केलेलं लोणचं लवकर खराब होतं. बाजारातून मार्केटमधून कैरी आणताना थोडीशी घट्ट किंवा लोणच्यासाठीची जी स्पेशल कैरी मिळते त्या पद्धतीच्या कैऱ्या घेतल्या तरीही चालेल. तर बघू शकता कैऱ्या ज्या आहेत त्या तुम्ही मोठा जो अडकित्ता असतो किंवा मग लोणचं कापण्यासाठी मोठा असा चाकू अडकित्ता मिळतो त्यांनी कापून घेतल्या तरीही चालेल, पण आज माझ्याकडे तो नाही आहे. मी घरच्या चाकूनीच अशा पद्धतीने या फोडी थोड्याशा मोठ्या आकारात करून घेते, कारण मला एकदम आजीच्या पद्धतीचं जे लोणचं असतं, मोठ्या मोठ्या फोडी त्याच्या असायच्या, त्या पद्धतीचं लोणचं मी इथे तयार करत आहे. बघू शकता, जर तुम्हाला लहान फोडी याच्या करायच्या असतील तर लहान फोडीसुद्धा कापू शकता. तर मी तिन्ही कैऱ्या इथे कापून घेतलेल्या आहेत. कैरीचा आतला जो कोयीचा भाग असतो तो मला इथे कापता आलेला नाही आहे, पण जर अडकित्त्यावर तुम्ही या कैऱ्या फोडून घेणार असाल तर तो आतला कोयीचा भाग खूप जास्त छान लागतो. तर जर तुम्हाला अडकित्ता अवेलेबल झाला तर त्यानेच तुम्ही या फोडून घेऊ शकता. म्हणजे कोयी सकट जे लोणचं तयार होतं ते खाण्यासही खूप जास्त छान लागतं आणि खराबही होत नाही. तर त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घातलेला आहे. हळद आणि मीठ ह्या ज्या फोडी आहेत त्यांना व्यवस्थितपणे हाताने अशा पद्धतीने लावून घ्यायचं. हळद आणि मीठ लावल्यामुळे काय होतं, आपली जी कैरी आहे ती लूज पडत नाही किंवा खूप जास्त नरम पडत नाही, मस्त करकरीत राहते आपली जोपर्यंत लोणचं 2-3 वर्ष टिकतं तोपर्यंत. आणि ज्या कैरीच्या फोडी आहे त्याला बुरशी लागत नाही विशेष म्हणजे, आणि त्या काळ्यासुद्धा पडत नाही हळदीमुळे. तर अशा पद्धतीने हळद आणि मीठ लावल्यानंतर सगळ्या ज्या लोणच्याच्या कैरीच्या फोडी आहेत त्या मी एका चाळणीत घालून घेतलेल्या आहे. चाळणी अजिबात पाण्याचा हात लागलेली किंवा ओली नसावी. सगळी जी भांडी लोणचं तयार करताना वापरायची आहे एकदम कोरडी सुकी वापरायची आहे, कारण पाण्याचा थोडा जरी हात याला लागला तर मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर मी 4 ते 5 तासांसाठी या ज्या फोडी आहेत त्या अशा पद्धतीने झाकून ठेवते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर अशाच मिठासोबत आणि हळदीसोबत झाकून चाळणीमध्ये ठेवल्या तरीही चालतील. म्हणजे हळदीचं आणि मिठाचं पाणी खाली त्या एकाच्या छोट्याशा वाटीमध्ये किंवा टोपामध्ये गळेल. तर एखाद्या अलगद भांड्यावरती अशा पद्धतीने ही जी चाळणी आहे ती ठेवून द्यायची आहे. तर जोपर्यंत आपल्या कैरीच्या फोडी तयार होत आहेत तोपर्यंत आपण इथे या लोणच्यासाठीचा खास स्पेशल असा मसाला तयार करणार आहोत. तर मी इथे अर्धी वाटी घेतलेला आहे कारळं.
तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात मला माहीत नाही, कारळेसुद्धा म्हणतात. याची चटणी बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये आपण खातो. तर अशा पद्धतीचं काळ्या रंगाचं थोडंसं तिळासारखं पण थोडंसं तिळापेक्षा लांबट आकाराचं असतं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर ते घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि याच्यामुळे आपल्या लोणच्याची चव अप्रतिम लागते. खूप जास्त छान चवीचं लोणचं तयार होतं. कारळ्याचं पिवळं लोणचंसुद्धा बऱ्याच ठिकाणी याला म्हणतात. आणि अजिबात याच्यामध्ये लाल तिखट किंवा कुठल्याच प्रकारचं तिखट, स्पायसेस, मसाले, मिरी, लवंग घातल्या जात नाही. साधं सोपं लोणचं तयार होतं पण खाण्यास अप्रतिम लागतं. तर कारळ मी 4 ते 5 मिनिटांसाठी अशा पद्धतीने छान भाजून घेतलेलं आहे. खूप जास्त भाजायचं नाही, नाहीतर मग याची चव कडवट लागते. तर आपण चटणीसाठी जसं 4 ते 5 मिनिटांपर्यंत हलकं खरपूस भाजून घेतो त्या पद्धतीने कारळ भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे पाव वाटी घेतलेली आहे मोहरी, जवळपास 6 ते 7 चमचे मोहरी असेल जर पोहे खाण्याच्या चमच्याने मोजलं तर. आणि त्यानंतर मी इथे पाव वाटी घेतलेली आहे बडीशेप. त्यानंतर 2 चमचे घेतलेले आहेत जिरे. तर मोहरी, बडीशेप आणि जिऱ्याचा फ्लेवर याच्यामध्ये खूप जास्त छान लागतो. तर यातली कुठलीही गोष्ट स्किप करू नका. याच पद्धतीने जर लोणचं तयार केले तर अगदी आजीच्या हातचं जे लोणचं तुम्ही खाल्लेलं होतं त्याच पद्धतीचं लोणचं तयार होतं आणि खूप जास्त मसाले, तेल याच्यामध्ये घातलेलं नाही आहे. त्यानंतर मोहरी, बडीशेप आणि जिरेसुद्धा आपण अशा पद्धतीने 4 ते 5 मिनिटांपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये तेल वगैरे अजिबात घालायचं नाही, कोरडंच याला भाजून घ्यायचं आहे. आणि 4 ते 5 मिनिटांनंतरच बडीशेप आणि मोहरी अशी छानपैकी तडतडायला लागते. लगेचच एका प्लेटमध्ये आपण कारळ्यासोबत हे जे सगळे मसाले आहेत ते काढून घेणार आहोत. आणि कारळं, बडीशेप सगळं हे जे साहित्य आहे ते थंड झाल्यानंतर तुम्हाला मिक्सरला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. खूप जास्त फाईन याची पावडर करायची नाही, थोडंसं जाडसर हा मसाला ठेवायचा. जसं आपण कारळ्याची जवसाची चटणी करतो त्या पद्धतीची बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. खूप जास्त बारीक एकदम पावडर केली तर मग त्याची चव तेवढीशी छान लागत नाही. थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे, बघू शकता. थोडीशी भरड आपण जसं म्हणतो त्या पद्धतीची भरड मी इथे वाटून घेतलेली आहे, ग्राइंड करून घेतलेली आहे. तर हा मसाला इथे तयार आहे. या व्यतिरिक्त या लोणच्यासाठी अजिबात वेगळं काहीतरी घालायची गरज पडत नाही, साधा सोपा मसाला आहे. चला 4 ते 5 तासानंतर आपल्या ज्या कैरीच्या फोडी आपण हळद आणि मीठ लावून अशा पद्धतीने एका वाटीवरती ठेवून दिलेल्या होत्या, 4 ते 5 तासात एवढं पाणी हळदी आणि मिठाला सुटलेलं आहे. तर हे पाणी अशा पद्धतीने चाळणीमध्ये काढून घेतल्यामुळे लोणचं 2 ते 3 वर्ष टिकायला मदत होते. कैरी अजिबात लूज पडत नाही, नरम पडत नाही आणि कैरीला किंवा लोणच्याला अजिबात बुरशीसुद्धा लागत नाही. त्यासाठी ही प्रोसेस करून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर मिठाचं पाणी गाळून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर मी एका सुती कापडावरती अशा पद्धतीने ह्या ज्या हळद आणि मीठ लावून ठेवलेल्या कैरीच्या फोडी आहेत त्या 1 ते 2 तासासाठी अशा पद्धतीने पंख्याच्या हवेखाली, फॅनच्या हवेखाली सुकवून घेते. उन्हात वगैरे ठेवायची गरज नाही, फक्त थोडासा फॅनवरती लावून ठेवला की छान व्यवस्थितपणे ह्या कोरड्या होतात. 1 ते 2 तासासाठी फॅनच्या हवेखाली थोडंसं याला सुकवून घेते आणि मग त्यानंतर आपण लोणचं कसं तयार करायचं ते बघूया.
तर टोटल 2 तास झाल्यानंतर बघू शकता आपल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत फॅनच्या हवेखाली छानपैकी थोड्याशा कोरड्या झालेल्या आहेत, सुकलेल्या आहेत. तर बघू शकता अजिबात आता याच्यामध्ये ओलावा नाही आहे किंवा मग याला खूप जास्त जे पाणी सुटलेलं होतं मिठाचं आणि हळदीचं ते सुद्धा नाही आहे, थोड्याशा कोरड्या झालेल्या आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी ह्या कैरीच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण सगळे जे मसाले आहेत ते मिक्स करणार आहोत. तर आपण जो आत्ता कारळ्याचा, बडीशेप आणि जिऱ्याचा मसाला तयार करून घेतलेला आहे तो याच्यामध्ये मी घातलेला आहे जवळपास पाऊण वाटी. आता लोणचं तयार करताना मसाला किती घालायचा हे टोटली तुमच्यावर डिपेंड आहे, कारण थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये मसाला घातला तर मग लोणच्याला जो मसाला किंवा खार सुटतो तो थोडासा खिचडीबरोबर किंवा लोणच्याच्या फोडीबरोबर खाण्यास जास्त छान लागतो. त्यामुळे खाराचं प्रमाण किंवा मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये ठेवू शकता. त्यानंतर मूठभर मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा याच्यामध्ये घालायच्या. लोणचं मुरल्यानंतर हा जो लोणच्यातला लसूण आहे खाण्यास खूप जास्त छान लागतो, तर नक्की घाला, अजिबात स्किप करू नका. तर लसूण घातल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा घातलेली आहे हळद आणि 1 चमचा घातलेला आहे मीठ. तर मिठाचं प्रमाण थोडंसं या लोणच्यामध्ये थोडंसं जास्त असतं, कारण म्हणूनच याला खार असं नाव पडलेलं आहे असं मला वाटतं. थोडंसं खारट असतं हे लोणचं, पण खूप जास्त छान लागतं. जर तुम्हाला मीठ थोडंसं कमी घालायचं असेल तर कमीसुद्धा घालू शकता, पण मी अगोदर 1 चमचा कैरीला हळदीसोबत लावून घेतलेलं होतं आणि आत्ता 1 चमचा घातलेला आहे. हळदीचं पाणी निघून गेल्यामुळे ते खारटपणा पूर्ण निघून जातो आणि अजून 1 चमचा मी इथे मीठ घातलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित बॅलन्स होतं, खारट होत नाही लोणचं. हाताने छान सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे जवळपास अर्धी वाटी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा घातलेली आहे मेथी. तर मेथी छान व्यवस्थितपणे कडकडीत तेलामध्ये मेथीची फोडणी करून घ्यायची आणि तेल आता थोडंसं कोमट आहे तेव्हा मी याच्यामध्ये घालत आहे पाव चमचा हिंग. तेल बघू शकता तुम्ही अजिबात खूप जास्त गरम नाही आहे, कोमट आहे. हिंग जळाला नाही पाहिजे किंवा करपला नाही पाहिजे. आणि जी मेथी आहे ती तुम्ही गरम तेलामध्ये घालू शकता. तेल गरम झालं कडकडीत की मेथी दाणा घालायचा. ती क्लिप चुकून डिलीट झाली त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करता नाही आली. तर मेथी दाण्याची फोडणी आणि आत्ता हिंगाची फोडणी बसल्यानंतर तेल पूर्णपणे थंडगार होऊन द्यायचं आहे. अजिबात गरम गरम तेल ह्या लोणच्यावरती घालायचं नाही, नाहीतर मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते. बघू शकता आता या तेलामध्ये मी तुम्हाला बोटसुद्धा बुडवून दाखवलेलं आहे. हे जे तेल आहे एकदम थंड झालेलं आहे, अजिबातच कोमट गरम काहीच नाही आहे, थंड तेल आहे. थंड तेल याच्यामध्ये घालायचं म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. तर अशा पद्धतीने लोणच्यामध्ये या एकदम कमीत कमी तेलाचा वापर, यापेक्षाही मी तरी अर्धी वाटी तेल इथे वापरलं आहे, पण यापेक्षाही कमी तेलाचा वापर करून तुम्ही हे सुकं पिवळं लोणचं जे आहे ते तयार करू शकता. तर हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने सगळा जो मसाला आहे ते लोणच्यामध्ये मी छान मिक्स करून घेतलेला आहे. तर बघू शकता लोणचं आत्ताच एकदम टेम्पटिंग मस्त खाण्याची इच्छा होती आहे, असं चटपटीत असं साधं सोपं हळदीचं पिवळं लोणचं इथे तयार आहे.
तर हे लोणचं तुम्ही तयार करून 2 ते 3 वर्षासाठी स्टोअर करू शकता. काचेच्या किंवा सिरॅमिकच्या बरणीमध्ये याला स्टोअर करू शकता. फक्त लोणचं ज्या बरणीमध्ये ठेवलेलं आहे त्यामध्ये पाण्याचा हात किंवा मग ओला चमचा लागू नये एवढी काळजी घ्यायची. अजिबात लोणचं खराब होत नाही. 2 ते 3 वर्ष आरामात हे लोणचं टिकतं, अजिबात खराब होत नाही. तर ह्या पद्धतीच्या गावरान पद्धतीच्या पिवळ्या खाराच्या लोणच्याची किंवा पिवळ्या सुक्या लोणच्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.